राम राम मंडळी, आमची माती आमची माणसंमध्ये तुमचं स्वागत आहे. शरीरामध्ये विष तयार होणं, जे टॉक्सिन जे शरीरामध्ये आहे आपल्याला, ते बाहेर कसं काढायचं विचार करा. आता ह्या जगामध्ये किंवा ह्या धावपळीच्या दुनियेमध्ये आपण जे हवा घेतो ती सुद्धा विषारी हवा झालेली आहे. आपण जे अन्न खातो ते सुद्धा विषारी अन्न आहे आणि आपण जे पाणी पितो त्याच्यामध्ये सुद्धा विषारी घटक आहेत. तर ह्या अशा अवस्थेमध्ये आपल्या शरीरामध्ये हे विष जमा होत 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 जातं आणि त्यानंतर एक दिवस आपली रोगप्रतिकारशक्ती कमी झाली की हे आपल्यावर अटॅक करतं. कुठली तरी व्याधीमधून हा आजार उत्पन्न होतो, नाहीतर एखाद्या सहजासहजी काय नसताना सर्दी खोकला जरी झाला तर त्याचा आपल्याला भयंकर ताप येतो आणि आपण आजारी पडतो. आता कुठलंही असे घ्या तुम्ही, त्याच्यामध्ये जर का तुम्ही आजारी पडला तर तुम्हाला ॲलोपॅथीची औषधं घेतल्याशिवाय पर्याय राहत नाही. आता उदाहरणार्थ जर का तुम्ही आजारी पडलाय, आजारी पडल्यानंतर तुम्ही समजा तुमचा एक ठरलेला डॉक्टर असतो, त्या डॉक्टरकडे तुम्ही जाता. त्या डॉक्टरकडे गेल्यानंतर ते डॉक्टर तुम्हाला औषधं देतात, काय अँटीबायोटिक देतात तुम्हाला. त्याच्यामुळं काय होतं की तुम्ही बरं होता, पण त्याच्यानंतर परत तुम्ही आजारी पडता काही दिवसांनी, परत त्या डॉक्टरकडे जाता, त्याच्यापेक्षा हेवी औषधं म्हणजे भारी औषधं ते तुम्हाला लिहून देतात, परत तुम्ही नीट होता. परत कालांतराने तुम्ही आजारी पडता, परत तुम्ही दवाखान्यात जाता, परत त्याच्यापेक्षा हेवी स्ट्रॉंग औषधं, ह्याची जी शक्ती औषधांची पॉवर वाढवत वाढवत जाते. काय होतं, ही औषधांची पॉवर वाढवत वाढवत गेले की ही औषधं आपल्या शरीरावर परिणाम करायला लागते, त्याच्यामुळे त्याचे साईड इफेक्ट आपल्याला परत झेलावं लागते, त्याचे दुष्परिणाम आपल्याला परत सहन करावे लागते. ह्या अशा ह्या दुनियेमध्ये आपल्याला असं काहीतरी नैसर्गिक भेटावं की ज्याच्यामुळं आपलं ही जी आजारपण आहे किंवा आपल्या शरीरामध्ये ही जी विष तयार होते, ही विष कमी करणारं एखादं जर का औषध असं जर तुम्हाला भेटलं तर तुम्हाला किती त्याचा चांगला फायदा होईल, किती बरं वाटेल. तर मी आज तुम्हाला ते औषध सांगणार आहे. मित्रांनो, कसं होतं माहिती आहे का की पूर्वी बघा माणसं काही जरी झालं तरी हुलग्याचं माडगं करून प्यायचे. तर ते हुलग्याचं माडगं म्हणजे ती काय औषध नव्हतं, पण त्याच्यामध्ये एक अशी थोडीशी तरारी होती की शरीराला ती थोडीशी शक्ती मिळाली की शरीर त्या रोगाला रोगप्रतिकार शक्ती वाढवून त्याला हरवून टाकायचं, म्हणजे त्याच्या विरोधात रोगप्रतिकार शक्ती तयार करायचं. पण आजकाल तसं नाही. आता तुम्ही हुलग्याचं माडगं जरी खाल्लं तरी तुम्ही काय नीट होणार नाही, कारण की तुम्हाला ह्या रासायनिक औषधांची सवय झालेली आहे मित्रांनो. तर ह्या अशा ह्या वाढत्या विषारी दुनियेमध्ये शरीरामधलं विष आपल्या कमी करण्यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगतो. भले ही उपाय तुम्ही जर जे निरोगी माणसं आहेत त्यांनी एक दिवस आड किंवा 2 दिवसाला, आठवड्यातून समजा 3दा जरी त्यांनी उपाय केला तरी ते भविष्यात कधी आजारी पडणार नाहीत. आणि जे आजारी माणसं आहेत त्यांनी जर का दिवसातून 2दा जरी हा उपाय केला तरी त्याचा आजार त्यांचा पटकन बरा व्हायला मदत करणार, कारण की ही औषध एक तुमचं रक्त शुद्धीकरणाचं काम करणार आणि दुसरं म्हणजे तुमच्या शरीरामध्ये रोग प्रतिकारशक्ती वाढवणार, त्याच्यामुळे तुमचं शरीर सहजासहजी रोगाला बळी पडणार नाही. आता कसं आहे, प्रत्येक जण मला म्हणतात की तुम्ही अशी औषधं सांगा की घरी आम्हाला बनवता येतील. पण मित्रांनो मला सांगा, घरी जर आपल्या ती औषधं आहेत, समजा ओव घ्या, धन घ्या, लवंग घ्या, दालचिनी घ्या, ही जी अशी जी घरची औषधं आहेत, ही औषधाने जर का तुम्ही नीट होत असाल तर ती तुमच्या रोजच्या मसाल्यामध्ये तुम्ही तेच टाकताय की, तरी पण का तुम्ही आजारी पडता? एवढं सोपं नाही, आपल्याला कुठल्या तरी वनस्पतीचा आधार घ्यावा लागतो. आणि मी जी वनस्पतीची औषधं सांगतो ह्याच्या मागचं कारण म्हणजे एकच, तुमचं वनस्पतींविषयी प्रेम वाढावं, तुम्ही ती झाडं झुडपं लावावी आणि तुमचं जीवन तुम्ही निरोगी बनवावं. ते ऑक्सिजन देते, ते शुद्ध हवा तुम्ही घेऊन तुम्ही एकदम ताजंतवानं होणार आणि त्यांच्या औषधापासून, पाना फुलाच्या सालेपासून, त्यांच्या रसापासून तुमचं शरीर एकदम निरोगी होणार. तर मी जास्त वेळ घेत नाही, तुम्हाला ते औषध सांगतो. सगळ्यात महत्वाचं आहे आपल्याला पिंपळ, पिंपळाचं पान. तुम्ही 1 ते 2 पिंपळाची पानं घ्यायची, बारीक बारीक तुकडं करायचं. गुळवेलाचं एवढं कांड, 2 ते 3 इंचाचं कांड तुम्हाला गुळवेलाचं घ्यायचंय. त्याच्यानंतर 4 ते 5 पानं कडुलिंबाची घ्यायची आहेत तुम्हाला आणि त्याच्यामध्ये चिमूटभर हळद अशी टाकायची आणि त्याचा काढा करायचा. काढा करायची पद्धत पण मी तुम्हाला अजून एकदा सांगतो. काढा करताना 3 ते 4 कप पाणी घ्यायचं, त्या 4 कप पाण्यामध्ये ही औषधं टाकायची. पिंपळ पाणी 1, कडुलिंबाची 6 ते 7 पानं, एक चिमूटभर हळद आणि गुळवेलाचं एवढं एवढं तुकडं. हे जर का तुम्ही त्या टाकून ह्या 4 कप पाण्यामध्ये हे 4 कप पाणी गरम करायला ठेवायचं आणि गरम करता करता हे पाणी चौथा हिस्सा म्हणजे 1 कप पाणी राहिलं की ते पाणी तुम्हाला गाळून प्यायचंय. ह्याच्यामुळं तुमचं रक्तशुद्धीकरण होणार आणि तुमच्या शरीरामध्ये एक रोग प्रतिकारशक्ती जबरदस्त वाढणार आणि तुमच्या शरीरामधलं जे विष आहे का, हे विष बाहेर पडणार. मित्रांनो, हे इतकं जबरदस्त औषध आहे की तुम्ही जर हे औषध, जे निरोगी माणसं आहे ज्यांना कुठला आजार नाही, आठवड्यातून 2दा ते किंवा 3दा हे जर औषध जर तुम्ही केलं तर तुम्ही भविष्यात कधी आजारी नाही पडणार. आणि जे आजारी आहेत त्यांनी दिवसातून एकदा किंवा 2दा सकाळ संध्याकाळ ही जर औषध केलं तर तुमचा जो आजार आहे हा आजार सुद्धा बरा होणार.